नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी नाट्यगौरवच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत आणि एक सुंदर डॉल असा लुक करून आली ती म्हणजे aditi sarangdhar. स्वागत आहे आणि खूप गोड दिसते.
Thank you. तू कशी आहेस? किती दिवसांनी भेटलीस.
पण खूप सुंदर लुक आहे आणि काहीतरी वेगळा एक्सपेरिमेंट अदिती नेहमीच करत असते. सो मला आजच्या लुकबद्दल जाणून एकदम ग्लॅम डॉल वाटते.
हो, thank you ग, thank you so much. कुठेतरी मराठमोळी अ, अशी बाहुली नाही म्हणणार, आता वयाने वाटतही नाही बाहुली, पण एक असा वेगळा लुक करायचा प्रयत्न केला, पण त्याला कुठेतरी ट्रेडिशनल टच म्हणून आपली पैठणी ट्रेडिशनल, त्याचं फूल त्याचं फूल ते बुटात पण कुठेतरी वापरलंय. अं, दर्शन आणि मी मिळून अं, नेहमीच काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतो आणि सुदैवाने आत्तापर्यंत आमचे प्रयत्न, आमचे एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झालेले आहेत. तर मला असं वाटतं की हा पण जरा वेगळा प्रयत्न. आणि केस कापले होते त्यामुळे असे फ्लोई ड्रेसेस काय घालू मी आता, म्हणजे ते कदाचित छान दिसणार नाही. आणि ह्यावेळेस नॉमिनेशन आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीसाठी, त्यामुळे काहीतरी वेगळं घालायचं होतं आणि अगदी दोन दिवसात आम्ही हे तयार केलेलं आहे. सो मला मज्जा आली आहे.
पण आयडिया कोणाची होती? तुझी होती की पैठणीचा लुक करायचा आहे का काय? एक्झॅक्टली ब्रीफ काय दिलेलं?
नाही, हे बघ, अम, आम्ही हा फ्रॉक करायचं ना कधीतरी करूया आपण असं ठरवलं होतं. आम्ही मागे एका इव्हेंटला भेटलो होतो तिच्या, तर मी म्हटलं आपण ना तो असा डॉलसारखा ना असा छान असा छोटूसा असा फ्रॉक करूया हां, आणि मग तसेच असे लॉंग बूट करूया त्याच्यावरती आणि मग अ, छान दिसेल ते, असं आम्ही ठरवलं होतं. आणि परवा मग अचानक लक्षात आलं, अरे आपलं आता परवा अवॉर्ड फंक्शन आहे, काय करायचं? म्हणाली तो फ्रॉक करूया ना. तर ती गेली, पण तिला काही चांगलं मटेरियल मिळालं नाही. मी म्हटलं ऐक, तुझ्याकडचीच ती काळी पैठणी ती फाडूया <laughs> आणि करूया असं म्हणून सतरा तारखेला, म्हणजे आज हा वीस तारखेला हा अवॉर्ड आहे, पण मी दोन दिवसापूर्वी ती पैठणी तिला विफास्ट केली. आणि ह्या फ्रॉकची कल्पना माझी आहे, पण त्याला फ्रॉकला नट हे बूट पण विफास्ट केले. मी म्हटलं बुटांचं काहीतरी कर, मला ते लांब हवे होते पण अम, असं कवर हवं होतं. पण ती म्हणाली थांब थांब मी काहीतरी शक्कल लढवते, आणि त्या बुटांना ह्याला या पर्सला नटवण्याचं काम तिने केलेलं आहे.
आणि म्हणजे ते ज्वेलरी खूप मिनिमल आहे आणि म्हणजे ते खूप बारीक एक सर मला चेनची पाहायला मिळते. सो ज्वेलरीबाबत काय विचार केला होता?
आता नाटकाची ट्रॉफी मिळेल ना मला, तीच माझी ज्वेलरी बाबा, प्लीज. ओव्हर कॉन्फिडंट आहे मी, नाही फारच बडबडते, पण अम, आनंदाची गोष्ट आहे. ट्रॉफी मिळाली तरी आनंद आहे. आणि ज्यांच्याबरोबर नॉमिनेशन झालेलं आहे अम, त्यांच्याबरोबर स्पर्धा करणं हा खूप आनंदाचा भाग आहे. कारण सातत्याने नाटक करणारी आणि सातत्याने चांगलं काम करणाऱ्या सगळ्या मुली माझ्याबरोबर नॉमिनेटेड आहेत. आणि अ, माझ्या म्हणजे मी नेहमी म्हणते की नाटकाला पुढं नेणारी लोकं जिंकली पाहिजेत आणि नाटक जिंकलं पाहिजे. अ, स्पर्धा आहेच, अ, बक्षीस मिळालं तर अ, पुन्हा एकदा इंटरव्ह्यू करूच आपण. आणि अ, अजून काय बोलू मी? काय मी ब्लँक झाले ॲक्च्युली, <laughs> कारण जेव्हा आपलं नॉमिनेशन असतं ना, तेव्हा आपण बोलत जातो, पण आपल्याला काय म्हणायचं आहे म्हणत ब्लँक होऊन जातो आपण. तर तसं झालेलं आहे. पण आनंद आहे, अं, स्पर्धा आहे, तगडी स्पर्धा आहे अं, आणि may the best win.
Yes, पण आता लेटेस्ट पाहिलेलं अदितीने नाटक कुठलं आहे? स्वतःच्या नाटकाव्यतिरिक्त कुठलं नाटक अ, पाहिलेलं आहेस?
गेली ती.
सो माझा प्रश्न असा होता की आत्ता लेटेस्ट पाहिलेलं नाटक कुठलं आहे अदिती?
अं, बरेच दिवसात नाटक नाही पाहिलंय, पण मला बरीचशी नाटकं पाहायची आहेत. त्यातलं एक आहे असेन मी तस नसेन मी, वरवरचे वधूवर आहे, ज्याची त्याची लव्ह स्टोरी आहे. मला समोर बसून मास्टर माइंड पण बघायचं आहे, पण ते काही बघता येईल असं वाटत नाही. <laughs> पुरुष बघायचा आहे. त्यानंतर अ, म, व्यंक्यूची शिकवणीवरती अ, म, दामले काकांचं एक नाटक आलेलं आहे, अं, करायला गेलो एक, ते पाहायचं आहे. सो अशी अनेक नाटकं आहेत जी पाहायची आहेत. मला असं वाटतं वेगवेगळ्या पद्धतीची नाटकं सतत पाहत राहणं अ, आवश्यक असतं कलाकाराला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप वेगळे एक्सपेरिमेंट होतात. म्हणजे एक नाटकाचा प्रकार मी आत्ता असा ऐकला पुण्यात की एका बंगल्यामध्ये अ, नाटक करतात दोन तीन चार कॅरेक्टर्स आणि समोर एक सात आठ लोकं असतात प्रेक्षक म्हणून तिकीट काढून आलेले, आणि ज्याला तुम्हाला जे कॅरेक्टर आवडतंय त्याच्या प्रवासात वेगवेगळ्या रूममध्ये तुम्ही जायचं. त्यामुळे नाटकाचा नाटकाची सुरुवात अ, त्या एका खोलीतनं होते आणि त्या कॅरेक्टरबरोबर तुम्ही त्या वेगवेगळ्या ठिकाणी जायचं, तुम्हाला आवडणार आहे, आणि शेवट मात्र सुरू झाला तिथेच होतो. सो हे एक एक्स एक इनोव्हेटिव्ह प्रकार आहे. त्यानंतर मी फॉरेनमध्ये असं ऐकलं होतं, पाहिलं नव्हतं, की अ, गाडीच्या पुढच्या सीटवर बसून ड्रायव्हर आणि बाजूचा माणूस नाटक करतात आणि मागच्या सीटवरचे पॅसेंजर्स जे दोन असतात ते प्रेक्षक असतात तिकीट काढून गेलेले. तर हेही आता आपल्या महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे, आपल्या अम, मराठी रंगभूमीवर सुरू झालेला आहे. तर तो प्रकार मला अनुभवायची नक्की अ, मी वाट पाहते.
नक्कीच. आणि आता तुला सोहळ्याला सोडायचं, पण रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत, तो या क्लचमध्ये काय मला जाणून घ्यायचं. इतका सुंदर क्लच आहे जो काही पैठणीला मॅच केलाय.
काहीच मावत नाहीये, काहीच मावत नाहीये, काही बोन पण मावत नाहीये. <laughs> वो दिखाने के लिए है. <laughs>
येस, बट खूप छान वाटतोय लुक. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much. Thank you.